त्याला मोती साबणीनं धुवून काढलं, हा त्याच्या कानात अत्तरचे बोळे घातले, सुंदर भरजरी वस्त्र त्याच्या पाठीवर टाकलं कांबळे. हा एवढंच नव्हे, हा तर त्याच्या पायात वाळे घातले, सुंदर अशा प्रकारचा गोपीचंद लावला, त्याच्यात अष्टगंध बुक्का लावला आणि ते गाढव घेऊन गौ गल्लो गल्ली गावामध्ये फिरलं. कोणती माऊली त्याच्या पायावर पाणी टाकीन, त्याच्या त्याला हळदी कुंकू लावीन आणि त्याचं दर्शन घेईन. गाढव गाढव. हा पण गाय किती जरी चिखलानी भरलेली असली तरी घरातली लक्ष्मी आपल्या गाईचं दर्शन घेते. तसं या युगामध्ये, या कलियुगामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे. माझी विभूती आहे ब्राह्मण भगवंतानं सांगितलं आहे की नाही. म्हणून शास्त्रकार सांगतात या कलियुगामध्ये साक्षात चालते बोलते जर देव कोणते असेल तर त्यांचं नाव आहे ब्राह्मण, आहे का नाही. हा पण हे कलियुग फार बेकार निघणार आहे, फार बेकार. काय सांगतात गरुड पुराणामध्ये भगवान अरे याला गरुडाला, स्त्रिया पतिशीन तोषती भ्रतार स्व स्त्रियशीन सुखावती किंचित दाम्पत्याशील प्रीती युपाधी योगे करुणिया. हा स्त्री पती जिवंत असताना परपुरुषाला रत होईल, पती सुद्धा पत्नी जिवंत असताना पर स्त्रीला वश होईल, आहे का नाही. एखादा पती पत्नीचा जोडपा असा असेल की फार मोठं प्रेम करेल एकामेकावर. पण कलियुगामधलं प्रेम कसं सांग सांगितलं आहे का ना. हा जोपर्यंत दोन पैसे कमी तो तोपर्यंत गरम गरम चहा, आहे का नाही. पैसे कमायचे बंद झाले की मग अजिबात नाही. हा मी तुम्हाला काल का परवा दिवशी सांगितलं, नवीन लग्न झाल्यावर नवरी म्हणत असती तुम्ही जर घरी नसले तर मला जागा उचलू उचलू फेकीती, मला घरी करमत नाही. पण त्याच जोडप्याला तुम्ही ऐंशी वर्षांनी भेटा, तुम्ही ती महाराज आमच्या म्हाताऱ्याला अक्कलच नाही, कुठं थुकन त्याचा गॅरंटीच नाही. म्हणजे प्रेम हे शेवटपर्यंत टिकून राहत नाही. म्हणून भगवंतानं सांगितलं गरुडाला, गरुडा प्रेम जर खरं कोणाचं करायचं असेल, तू नात्या गोत्यावर जर प्रेम करत बसेल तर या प्रेमाला एक दिवशी कातर लागेल, तडा बसेल, पण प्रेम त्या भगवंतावर कर. हा भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. हा त्या भगवंतावर जर तू प्रेम केलं तर तो भगवंत तुला भवसागरातून तारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या भगवंतावर प्रेम करायचं. कलियुग फार विषम सांगितलं. अजून कलियुगामध्ये पहिल्या सत्ययुगासारखे, द्वापार युगासारखे, त्रेतायुगासारखे माणसं राहणार नाही कलियुगामध्ये. हा फार उंच होत्या, एवढाल्या माना एवढाले दंड, आहे का नाही. कलियुगात माणसं लहान झाले. हा गरुड पुराण शास्त्रात सांगितलं पुढं चालून काही दिवसांनी अजून फक्त तीस वर्षाचा आयुष्य राहणार आहे माणसाला. किती? तीस. म्हणजे दहा वर्ष बालपण, दहा वर्ष तरुणपण आणि दहा वर्ष म्हातारपण. या तीस वर्षामध्ये सगळा प्रपंच करायचा, परमार्थ करायचा. माणसं हरभऱ्याच्या झाडाखाली बसते. हा कलियुग एवढं सोपं नाही, आहे का नाही. फार मोठा धनासाठी भ्रष्टाचार होईल, धनासाठी भ्रष्टाचार होईल सांगितलं. धन किती प्रिय होईल सांगू का? हा जगातल्या कलियुगातल्या माणसाला देव नकोय, फक्त काय पाहिजे? पैसा. आहे का नाही? आणि एक दिवशी वैकुंठामध्ये भगवान विष्णूची आणि लक्ष्मी मातेची पैन, नवरा बायकोचं कुठं चेतन सांगताच येत नाही. पा लक्ष्मी माता म्हणल्या देवाला, देवा अहो कलियुगामध्ये हा तुमच्या नामचिंतनानं पापाचा नाश होतो. पण लक्ष्मीला सांगितलं भगवंतानं, अगं लक्ष्मी कलियुगामध्ये पापाचा नाश होतो माझ्या नामचिंतनानं, परंतु कलियुगामध्ये तुला बहुमान आहे. ती म्हणे कस काय? अहो तुमच्या बिगर किंमत नाही माणसाला. पण भगवंताने सांगितलं नाही ना, किंमत नाही लक्ष्मी, हा तुला जास्त किंमत आहे कलियुगामध्ये. दोघाचं पेटलं नवरा बायकोच, आहे का नाही? आणि म्हणजे बघायचं का लक्ष्मी म्हणे हो. दोघांनी म्हातारा म्हातारीचं रूप घेतलं आणि एका गावामध्ये आले, शेकटे गावासारखं गाव होतं, आले. आणि आल्यानंतर तिकडून अंत्ययात्रा येत होती, प्रेत यात्रा, अंत्ययात्रा येत होती. आणि ती अंत्ययात्रा आलेली आहे, ज्या रस्त्यानं ती जाणार होती त्या रस्त्यात यांनी म्हातारा म्हातारीचं रूप धारण करून बसले होते. मग लक्ष्मीनं काय असा हात केला की दोन दोन हजाराच्या नोटाचे बंडलच पडले, कमरा इतका ढिगल, ज्या रस्त्याने प्रेत जायचं त्या रस्त्याने. आणि मग ते ढिगल पडलेला लक्ष्मणी बघा देवा कोणाला किंमत आहे. देव म्हणायची अगं लक्ष्मी तुला किंमत आहे कलियुगामध्ये, आणि लक्ष्मी म्हणायची देवा तुम्हाला किंमत आहे. ती प्रेत यात्रा तिकडून आली, सगळ्याच्या पुढे कोण असतं कांबळे? सूर्यवंशी.
काढलं पाण्यात.
पानाड्या, पानाड्याच्या दंडाला कोणीतरी धरलेलं होतं. मला अजून कळलं नाही, माझे हजारी गरुड पुराण झाले पण पानाड्याच्या दंडाला कमून धरलं जातं मला अजून सुद्धा कळलं नाही. मग त्या पानाड्याच्या दंडाला ज्यांनी धरलं होतं त्यांनी ते दोन दोन हजाराच्या नोटाचे बंडल पाहिले कांबळे. हा पाहिल्याबरोबर ते दंडाचा ते पानाड्या द्यायला सोडून हा आणि दोन दोन हजाराचे बंडल गोळा करायला सुरुवात केली. पानाड्याला वाटलं माझ्या दंडाला धरणार कुंकड गेला गड्या, खाली वाकून पाहतो तो ते दोन दोन हजाराचे बंडल गोळा करायला लागला. पानाड्याने बी दिलं ना गाडगं टेकून, हा पानाड्याने गाडगं टेकून दिलं आणि लागला दोन दोन हजाराचे बंडल गोळा करायला. आणि मागून मग ते चौघ जण आले, अरे पानाड्या कुठे, पानाड्याच्या दंडाला धरणारा कुठे, म्हणून इकडं तिकडं पाहते, खाली पाहिलं तर मारते पानाड्या त्याच्या दंडाला धरणार दोन दोन हजाराचे बंडल. काय पाहता मायकड कांबळे, दिलं ना त्यांनी मड खाली टेकून खांदेकऱ्यानं. हा आणि खांद्यावर जे टावे हे होते शर्ट स्वतःचे ते आथरले खाली आणि दोन दोन हजाराचे बंडल गोळा करायला सुरुवात केली सूर्यवंशी. आणि मग माग कोण होत्या?
लेकी. आता बाया म्हणे पानाड्या दिसाना, दंडाला धरलेला दिसाना, ते खांदे करी नाही तर मड खाली टेकिलंय, हवा घालता घालता म्हणे कुठे गेले? पाहतो तर दोन हजार दोन दोन हजाराची बंडल ज्या पदराने हवा घालीत होत्या. हा, बरं का भाऊ, लई अवघड आहे पैसा. हा कोरडे भाऊ, ज्या पदरानं हवा घालीत होत्या तेच पदर खाली आथरले, दोन दोन हजाराचे बंडल टाकले. आणि मग म्हणी भगवान विष्णू, लक्ष्मी बघ कलियुगात कोणाला किंमत. अरे बाप खांद्यावरचा खाली टेकिला, ज्यांना बापाच्या नावचं गाडगं धरलं ते सुद्धा खाली टेकिलं, जाऊ द्या सगळे, पण ज्या लेकी लेकी हा लेकीनं सुद्धा हवा घालायची बंद केली, नोटा गोळा केल्या. पण लक्ष्मीनं सांगितलं, देवा तुम्ही जरी म्हणत असले कलियुगात मला किंमत आहे, पण ज्याच्यात तुम्ही नाही, ज्याच्यात तुमचा अंश नाही, ज्याच्यात तुमची प्राणज्योत नाही, तो पैसे गोळा करायला उठतो का? दृष्टांत संपला. सिद्धांत एवढाच सांगायचं मला तुम्हाला. हा, भगवंतानं सांगितलं, लक्ष्मीनं सांगितलं की ज्याच्यात तुम्ही नाही तो मात्र उठत नाही. म्हणून शास्त्रकार सांगतात बाबा हो, खरी किंमत या कलियुगामध्ये.